बऱ्याच दिवसापासून विचार चालला होता कुठेतरी लांब फिरायला जाण्याचा. मग काय, काढली गाडी बाहेर, धुवून वगैरे घेतली आणि निघालो मी आणि माझी बायको दोघंजण प्रवासाला.
तर नमस्कार मित्रांनो, मी किशोर पाटील स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळे यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishor travel blog. तर आता आज आपण जाणार आहे गणपतीपुळेला, वाया मार्लेश्वर. मार्लेश्वरला पण जायचं नव्ह का? मार्लेश्वरला पण जायचं. हां, डायरेक्ट गणपतीपुळेला जाऊया. बर, तर आमच्या बायकोचं असं म्हणणं आहे की डायरेक्ट गणपतीपुळेला जाऊया, मार्लेश्वरला जायचं राहू दे, कारण चढायला लागणार आहे मार्लेश्वरला जास्त. बाकी गणपतीपुळ्यात जाऊन आपण मस्तपैकी तिथं आराम करू शकतो, रेस्ट घेऊ शकतो आणि लवकर पोचल्याचा फायदा एवढाच होणार आहे की आपल्याला रूम वगैरे मिळून जातील पटकन. संध्याकाळी आपण गेलो तर रूम थोड्या अवेलेबल नसणार आहेत आपल्याला संध्याकाळी, कारण आज रविवार आहे. आणि चला बघूया वाटेत काय काय होते. आणि आता इथनं इस्लामपूरमधनं निघले की आपल्याला आम्ही जाणार आहे आता शिराळा मार्गे, म्हणजे शिराळा, कोकरूड, कोकरूडवरनं मलकापूर, मलकापूरवरनं आंबा, आंब्यात थोडंसं घाटात जरा साईड सीन वगैरे करून तिथनं पुढं डायरेक्ट जाणार आहे आम्ही गणपतीपुळेला. एकंदरीत काय आहे तर आज लय दिवसांनी निघालो आहे, म्हणजे बाहेर फिरायला निघालो आहे लय दिवसांनी. लास्ट टाईम गेलो होतो ज्यावेळी माझ्याकडे जुनी बॉक्सर होती त्यावेळेस गेलो होतो. आणि तर ही आपली नवीन गाडी घेतल्यापासूनची असणार आहे पहिली राईड आणि ही आहे 2 दिवसाची. आज रात्री आपण मुक्काम करणार आहे गणपतीपुळे इथं आणि मुक्काम करून दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी तिथनं निघणार आहे. तर सगळी कामं झालेली आहेत, पाठीमागचे सगळे कामं सगळे उरकून टाकलेली आहेत ती आणि आता निघालोय. तर मित्रांनो आता आम्ही थोड्याच वेळात मलकापूरपर्यंत पोहोचतोय आणि हे काय मलकापूर 4 किलोमीटर राहिले, 4 किलोमीटर मलकापूर आहे. तर आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचतोय मलकापुरात. मलकापुरात आम्ही जाणार परत आंबा, आंबा इथे जाऊन परत तिथनं पुढे जाणार आम्ही सरळ गणपतीपुळ्यात.
तर आता आपण पोचतोय मलकापूरमध्ये. मलकापूर गावात पोचलं की मलकापुरात चौकातनं आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. आता पुढे गेल्यानंतर एक नदीचा ब्रिज लागतोय, ब्रिज क्रॉस केला की त्याच्या पलीकडे आहे मलकापूर. बघा, मी तुम्हाला म्हटलो जो मलकापूर नदी लागत्या, तर ही ती नदी आहे. मलकापुरातनं कोण जर आपला ब्लॉग बघत असेल तर मला काय या नदीचं नाव माहित नाही, प्लीज मला त्या नदीचं नाव सांगा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. नदीचे नाव आहे कडवी नदी, सॉरी राहू दे नाही. <laughs> ब्लॉग कसा वाटतोय सांगा. बाकी नदीचं नाव मला तिथं वाचायला मिळालं, कडवी नदी म्हणून नाव आहे नदीचं. तर ही अशी नदी आहे जी सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये उगम पाहून पुढं प्रवास करत राहते. जास्त काही माहिती नसल्यामुळे मी नाही फार फार काही सांगू शकत आणि चुकीची माहिती द्यायला काय मला बरोबर वाटत नाही. आणि हो, मी तुम्हाला सांगायला विसरलो, तिथं पाठीमागं आपण ज्या चौकात आता राईटला वळलोय काय, तर तिथनं लेफ्टला वळलं का नाही, जरा पुढे गेले की अजून एक थोडासा रोड एक वरच्या बाजूला जायला लागतोय आणि तो सरळ जातोय अनुस्कुरा घाटात. पुढे गेले की पावनखिंड बघण्यासारखी आहे. पावनखिंड जरा रोड खराब लागलाय आता मलकापूरपासून, कारण मलकापूरपर्यंत येत, मलकापूरमध्ये येईपर्यंत रोड एकदम फर्स्ट क्लास होता, आता जरा खराब लागलाय रोड. आणि इथं काय आहे, इथं यात्रा यात्रा हे बैलगाडा शर्यती आहे त्या. हे बघा बैलगाडा शर्यती आहे, डॅन. हे बघा बैल बैल आणायचं चाललाय, हे बघा, हे बघा. तर आपण आता आंब्याच्या घाटामध्ये एंट्री केलेली आहे.
हे बघा समोर कसा मस्त मोकळा स्वच्छ असा घाट, काय भारी वातावरण आहे, बाप वातावरण आहे बाप, काय भारी वातावरण आहे नाही काय. ते बघ त्यावर रस्ता आहे का, ह्यो इथना असा रस्ता गेलाय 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 काय, ही जी डोंगर आहे काय, ह्या डोंगराच्या पलीकडच्या बाजूने गेलाय. आणि परत बघा जवळजवळ तुम्हाला सांगतो ते आत्ता जिथं बोट माझं दिसतंय का नाही, त्या बोटाच्या आहे का नाही पलीकडच्या बाजूला एकदम असं बारीक फेंट असा दिसतोय तो रोड आहे. म्हणजे एवढा मोठा आंब्याचा घाट आहे. आणि ते तिथं आहे का नाही, हे बघा ह्यो डोंगर संपतोय का नाही समोरचा, ह्यो जो डोंगर संपतोय तिथंच आहे का नाही खाली दऱ्यात उतरायला वाट आहे, म्हणजे कळकदारा म्हणतात, कळकदारा आपल्या इकडे त्याला दऱ्यात म्हणते ते. हां, व्याघ्र प्रकल्प पण आहे, लय भारी आंब्याच्या घाटाला निसर्ग सौंदर्य लय. आणि बरं का इकडे जरा हे असं ट्रक बिक असते ते, त्यामुळे जरा लय जपून गाडी चालवायला लागते. आईस्क्रीम खाणार आहे काय? हां हां, ये बाबा ये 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 पटके आत ये आत ये. असं करायचं बघा कायम, आपण ब्रेक धरायचा पण समोरच्याला आत घ्यायचं, नाहीतर ते धडकलंच म्हणून समजा. काय होय, हे बघ खालना आलाय ट्रक, आता त्या ट्रक का ओराव घालतोय का आता त्याच्या. अंगूर डोंगर अपघात प्रवण क्षेत्र. ठेव का ह्यानं जी मध्ये घातला का नाही त्याच्यामुळे आता ट्रकवाल्याला अडचण आहे ना सगळी. आपल्याला रस्ता एकदम ओके आहे, आपण जाऊया पटकन. इस प्यार को मैं क्या नाम तू. माझी मोठी गाडी असल्यागत मी लागली चालवायला एका साईडनं साईडनं. हो गो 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 गो, इष्टी आली इष्टी आली इष्टी आली. <laughs> लय इथं पेशन्स ठेवा लागतात, लय एकदम काळजीपूर्वक गाडी चालवा लागते. मी आत्ता जशी गडबड केली अशी गडबड तुम्ही कधीसुद्धा करू नका, नाहीतर लय महागात पडते बाबा, लय वाईट. हां, 10 मिनटं तुम्हाला अर्धा तास तासभर उशीर झाला तर चालतंय, पण असल्या गडबडीच्या काय भानगडीत पडू नका. आणि मी कसं ब्रेक धरून थांबलो तरी हो, मी ब्रेक धरून थांबलो तरी बरेच लोक काय करतात माहीत आहे का, ब्रेक धरून थांबा बिंबाच्या भानगडीत पडत नाही. त्यासनी असं वाटतं गाडी जाणार आपली काय, आणि मग असं मग न्यायची पुढं दाबत दाबत आणि अशा कॉर्नरला आले का नाही, असं ॲक्सिडेंट होते ती. मग बराच वेळ कच्च्या रस्त्यासनं आल्यानंतर जरा कुठं चांगला रस्ता लागला आहे. आता बघूया ह्यो चांगला रस्ता जो लागलाय का नाही. मागले जवळजवळ 4-5 किलोमीटर पासून आहे, पण माझ्या पटकन लक्षात नाही आलं. आता मला वाटतंय संपल, आता एवढ्यात चांगला रस्ता संपला. आईला रेकॉर्डिंग चालू केलं आणि चांगला रस्ता संपला वे. हा होय प्राजू. <laughs> आलं का? हे बघ. हा आला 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 आला. हा ब्रेक धरल्यानंतर खाली गेली गाडी, काढली. तुम्हाला लक्षात येते का मंडळी, काहीतरी घोटाळा झाला आणि गाडी खाली गेली. मग खाली गेलेली गाडी त्या माणसाने सगळ्या उचलून वर घेतल्या. आईला भारी आहे, एक नंबर. हा तर बराच वेळ खराब रस्त्याला काढल्यानंतर आपल्याला आत्ता लागलेला आहे एक चांगला रस्ता, ज्या रस्त्यावर ते आपण खिचू शकतो आपली गाडी. पण हे लय लांब आपल्याला नाही जायचं या रस्त्यासनं, मध्येच कुठेतरी एक असा लागतोय लगेच गणपतीपुळ्याला जायला. बरं, जोपर्यंत आपल्याला चांगला रस्ता आहे तोपर्यंत आपण एकदम झंगट पंगट पळवायची आहे गाडी. इथं बघा जेवण मिळते चांगलं चांगलं. बघा ही हॉटेल आहे ती, इथं जरा चांगलं चांगलं जेवण मिळते, म्हणजे स्वस्तात मस्त थाळी मिळते त्या इथं, थाळी सिस्टीम आहे. तर मंडळी आपण आता पोहोचलो इथं समोर. आता तुम्ही माझ्या बघू शकता इथं समोर फाटा लिहिलेला आहे. काय लिहिलंय बघा इथं, लिहिलंय काय आहे इथं, रायगड किल्ला सरळ आहे. रायगड किल्ला सरळ 101 किलोमीटर, जयगड किल्ला 43 किलोमीटर, गणपतीपुळे 31 किलोमीटर. आता ह्यो जो रोड आहे तो इकडं सरळ ते खाली दिसते का, ते तिकडं सरळ गेलेला आहे, याला कोणीकडे गेला आहे रायगड बिगड तिकडे गेलेला आहे. आणि हे आता आपण इकडं आतमध्ये वळलोय. आता आत वळलो की आपण इथनं बरोबर 31 किलोमीटर जाणार आहे गणपतीपुळेला. तुम्हाला कधी जेवण वगैरे करायचं असलं तर इथं नक्की आहे. इथं पलीकडच्या बाजूला हॉटेल गोकुळ म्हणून आहे, नेवळी फाटा आहे हा. नेवळी फाट्यावरनं आतमध्ये वळलोय आपण. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण गणपतीपुळे इथे पोहोचलो येऊन. तर आपली ही रूम आहे आणि ही रूम काहीशी अशी आहे. तर ह्या इथं असा बेड आहे, बरोबर. हा बेड, त्याच्यानंतर ते थोडंसं फर्निचर वगैरे आहे आणि त्याच्यावरती आपण ते इथं हेल्मेट वगैरे ठेवलेलं आहे. इथे कपडे अडकवायला एक छोटासा हँगर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं पंखा वगैरे आहे का, पंखा आहे. आणि हे इथंच अटॅचमध्ये एकदम इथं असं हे बाथरूम आहे.
रूमवरती फ्रेश होऊन आता आम्ही निघालो मंदिरामध्ये दर्शनासाठी. पण दर्शन करण्याच्या आधी थोडीशी लागली होती भूक, तर त्यासाठी आम्ही तिथून पुढं थोडंसं मार्केटमध्ये गेलो. मार्केट बघत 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 आम्ही नाश्त्यासाठी जाणार होतो. जे आमचं नाश्ता सेंटर आहे, म्हणजे जिथं आम्ही नाश्ता करण्यासाठी जाणार होतो, ते अगदीच मंदिराच्या डाव्या बाजूला असणाऱ्या मार्केटमध्येच थोडंसं पुढे गेल्यानंतर एक दोन तिथं रेस्टॉरंट आहेत, म्हणजे दोन हॉटेल आहेत आणि तिथं तुम्ही नाश्ता करू शकता. खूप छान आणि उत्कृष्ट क्वालिटीचा नाश्ता तिथं तुम्हाला भेटतो. नाश्त्याबरोबरच तिथं जेवणही मिळतं. तर हे काहीसं असं मार्केट आहे आणि त्याच मार्केटमधनं फिरत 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 आम्ही हे आता निघालोय नाश्ता करण्यासाठी.
गरम गरम भजी आले ते आपले. ही कशाची चटणी आहे की? बघ की कशाची आहे, चांगली आहे का बघ बरं. छान आहे.
आधी पोटोबा आणि मग विठोबा या उक्तीप्रमाणे आम्ही भरपेट नाश्ता करून तिथून थेट पोहोचलो मंदिरामध्ये दर्शनासाठी. तिथे पोहोचल्यानंतर साधारण 7:30 वाजता संध्याकाळची आरती होणार होती. आरतीमध्ये उभा राहिलो, मनसोक्त मन भरून गणेशाचे दर्शन घेतले आणि तिथून बाहेर पडलो. आतमध्ये मोबाईल कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आतमधील काही दृश्य तुम्हाला दाखवू शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. आरती झाल्यानंतर सर्व भाविकांना महाप्रसादाची सोय मंदिराच्या वतीने करण्यात आली आहे. हा महाप्रसाद पूर्णपणे मोफत असतो. महाप्रसादामध्ये तुम्हाला मसाले भात, गोड शिरा आणि त्याचसोबत लोणचं असे तीनच पदार्थ असतात, पण त्याची चव ही अप्रतिम असते. तर तो महाप्रसाद खायला तुम्हाला इथे यायलाच लागते. हा प्रसाद तुम्हाला पोटभर मिळतो. तुमच्या ताटामधला संपल्यानंतर तुम्हाला तो परत परत दिला जातो.
इथे पोटभर जेवण झाल्यानंतर, प्रसाद खाल्ल्यानंतर आम्ही प्रसादालयातून बाहेर पडलो. ते थेट गेलो समुद्र किनाऱ्यावर नाईट वॉकसाठी. खूप वेळ समुद्रावरती घालवल्यानंतर तिथून तडक आलो रूमवरती, कारण दिवसभराच्या प्रवासानंतर गरज होती ती थोड्याशा विश्रांतीची.
तर फायनली रूमवर येऊन पोचले, दर्शन झाले आणि मस्तपैकी आता जवळजवळ किती वाजले का बघू मोबाईलवर, 21 वाजून 20, 21 वाजून 5 मिनटं झाली ती, म्हणजे 10 वाजले आणि सॉरी 9 वाजून 5 मिनटं झाली ती. आणि दर्शन घेऊन महाप्रसाद खाऊन आम्ही आता इकडं रूमवरती आलो आहे. आता आज काय करणार, आता आता झोपायचं मस्तपैकी. उद्या काय करणार सांगतो. उद्या पहाटे 5 वाजता उठणार. उठलो की पहिल्यांदा गाडीला काय करणार, गाडी एकदम स्वच्छ चकचकीत टकाटक करून घेणार. मस्तपैकी बीचवरती जाणार. बीचवरती वाळूमध्ये फिरून एकदम व्यवस्थित इकडं तिकडं जरा साईट सीन फोटोशूट वगैरे करून आपण जाणार कुठं, नारळवाल्यांच्याकडे. नारळवाल्यांच्याकडे जाणार आणि त्यांच्यापासून घेणार नारळ. नारळ घेणार आणि देवाला अर्पण करणार आणि तिथनं परत निघून येणार थेट रूमवरती. रूमवरती येणार, इथनं बॅगा वगैरे भरून गाडीला बांधून इथून बरोबर सकाळी साधारण 8:30 ते 9च्या दरम्यान आम्ही इथून आता सकाळी निघणार. 8:30 ते 9च्या दरम्यान निघाल्यानंतर पहिल्यांदा जाणार आम्ही रत्नागिरीला. रत्नागिरीला जाणार, मत्स्यालय बघणार. त्याच्या अलीकडं रत्नागिरीला जात असताना, रत्नागिरीला जाताना आम्ही काय करणार, आरेवारीला जाणार. आरेवारीचं बीच कव्हर करून रत्नागिरीमध्ये जाणार. रत्नागिरीमध्ये मत्स्यालय आहे, रत्नदुर्ग फोर्ट आहे, थिबा पॅलेस आहे, छत्रपती संभाजी महाराज उद्यान आहे. असं हे सगळं बघून झाल्यानंतर वाटेत कुठेतरी नाश्ता करून आम्ही निघणार आपल्या परतीच्या प्रवासाला. जमल्यास उद्याच्याला मार्लेश्वरला जाण्याचा प्लॅन आहे, बघूया काय होते. चला, आजचा ब्लॉग एवढाच. आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Good night.